गेल्या वर्षी अ, काही स्पर्धकांनी अ, आपलं स्वतःचं नाव व्हावं किंवा टी व्हीवर आपण दिसावं म्हणून अ, त्यांच्यापेक्षा सिनियर कलाकारांना किंवा त्यांच्यापेक्षा सिनियर कंटेस्टंटला त्यांचा अपमानसुद्धा केला. पण या सगळ्या सिच्युएशन जर यावर्षीसुद्धा अशी घडली किंवा असा एखादा काही प्रसंग आला की ज्याच्यामुळे खूपच अ, विचित्र अ, आम्हाला बघायला वाटेल किंवा टी व्हीवर दिसेल, तर या गोष्टीकडे Riteish Deshmukh host म्हणून कशा पद्धतीने बघतील?
मला वाटतं ज- जसं गेल्या वर्षी रिॲक्शन्स होत्या, काही काही गोष्टी असतात अम, अ, ज्या प्रत्येक व्यक्तीची जी मर्यादा असते ती राखण्याचा प्रयत्न होस्ट म्हणून सुद्धा आणि चॅनल म्हणून सुद्धा आणि शो म्हणून सुद्धा अ, ते आम्ही राखण्याचा नक्कीच अ, प्रयत्न आणि अ, प्रयास करणार आहोत.
सध्या निवडणूक आणि राजकारणाचे वारे आहेत आपल्या इथे, तर कोणत्या नेत्याला बिग बॉस मराठीचं तिकीट मिळालं का यावर्षी? हो किंवा नाही? एवढं.
ज्यांना पार्टीचे तिकीट मिळाले नाहीत त्यांना बहुतेक तिकीट मिळालं.
पण बिग बॉसच्या घराचं कोणाला मिळालं का? हो किंवा नाही?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मला अजून त्याची माहिती नाही, पण समजा जर पार्टीचं तिकीट मिळालं नसेल तर इथं पण मिळू शकतं का नाही ते पण माहीत नाही.
सर
बिग बॉसमध्ये जर एक आठवडा मला राहायची संधी मिळेल,
संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे?
तो होस्ट बघून मी ठरवेन.
वा सर वा.
माझे माझे मुलं फुटबॉल खेळायला जातात शनिवार रविवार टुर्नामेंटसाठी, आणि मी जेव्हा जातो तर लहान मुलं ना मला बिग बॉस म्हणून म्हणतात. मला माझं नावसुद्धा माहिती नसतं त्यांना, Bigg Boss Bigg Boss Bigg Boss. तर कुठेतरी वाटतं की अं, एक नवीन ओळख अं, ह्या शोनी सुद्धा मला दिलेली आहे, त्यासाठी मी या शोचा अत्यंत आभारी आहे. अं, आणि दुसरा प्रश्न काय होता तुमचा?
तुमचं आणि प्रेक्षकांचं एक वेगळं नातं निर्माण झालंय, त्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
नाही, तेच अं, अपेक्षांचं ओझं तुम्ही असं म्हणाला होतात, तर अं, प्रत्येक शो नंतर ना असे बरेचसे ऑनलाईनवर लाईव्ह रिव्ह्यूज करतात आणि कधी कधी मला वाटतं की अरे हे हे हा तर माझ्यापेक्षा चांगला करतो रिव्ह्यू, कारण ते एवढे इन्वॉल्ड असतात. तुम्ही म्हणाल की भावना आहे, हे एक इमोशन आहे, आणि तेच त्याच इमोशनमुळे बरेचशी लोकं जी आहेत ती एवढी इमोशनली इन्व्हेस्टेड असतात. आणि मला वाटतं की ते अं, ह्या शोचं ह्या शोची एक विक्ट्री आहे की प्रत्येक प्रेक्षकाला इमोशनली ते इन्वॉल्व करून घेतात. प्रत्येकाला वाटतं की बा माझं एक म्हणणं आहे, मला हे सांगायचं, ही व्यक्ती मला आवडली नाही किंवा हा व्यक्ती व्यवस्थित, अम, आणि दर दिवशी शो संपला की त्यांचं ते लाईव्ह सुरू होतं लगेच, आणि अम, त्यांच्या रिॲक्शन्स पाहायला मला फार आवडतं. असं नाही की प्रत्येक वेळा मला वाटतं की बाबा मी हा प्रश्न उचलणार आहे, परंतु बऱ्याच वेळा गेल्या वर्षी असं झालेलं आहे की काही काही त्यांचे जे पॉईंट्स आहेत मला वाटतं ते इम्पॉर्टंट आहेत, ते आम्ही इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. तर आमच्या शोमध्ये आम्ही जे आहे फक्त आम्हाला जे सांगायचं आहे त्याचाच विचार करत नाही, परंतु प्रेक्षकांना काय म्हणायचं आहे, त्यांचे काय मुद्दे आहेत ते पण कधी कधी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.